पक्ष बदलणाऱ्यांवर कार्यकर्त्यांचा संताप, निष्ठावानांना तिकीट द्या, संधीसाधूंना नकार. अहिल्यानगर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत आहे. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर उमेदवारांची चढाओढ, गटबाजी आणि नव्या समीकरणांनी निवडणुकीची रंगत वाढली आहे. मात्र या साऱ्या घडामोडींमध्ये एक वेगळाच कल स्पष्ट दिसत आहे. पक्षाशी दीर्घकाळ निष्ठा राखणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये रोष आणि ऐनवेळी पक्ष बदलणाऱ्यांविषयी असंतोष वाढत आहे. गेल्या काही दिवसांत अनेक इच्छुकांनी आपल्या मतदारसंघात बैठकांचे सत्र सुरू केले आहे. काही ठिकाणी स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन तयारी सुरू असतानाच काही नेते अचानक पक्ष बदलत आहेत. उमेदवारी मिळणार नाही अशी शक्यता दिसताच काहींनी दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याच्या हालचाली केल्या आहेत. या घडामोडींमुळे निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. अनेक ठिकाणी गेली 5 वर्षे पक्षाची धुरा खांद्यावर घेतलेले कार्यकर्ते पक्षाचा पाया भक्कम करत होते. स्थानिक कार्यक्रम, सभा, प्रचार योजना यामध्ये सातत्याने सहभाग घेत होते. मात्र निवडणुकीच्या काळातच बाहेरून येणाऱ्यांना तात्काळ उमेदवारी मिळते ही कार्यकर्त्यांना अस्वस्थ करणारे ठरत आहे. त्यामुळे गावागावात चर्चा सुरू आहे की पक्षासाठी वर्षानुवर्षे काम करणाऱ्यांना बाजूला ठेवून संधीसाधूंना तिकीट देणे योग्य नाही. या हालचालींच्या मागे राजकीय समीकरणे आणि सत्तेच्या स्पर्धेची गणिते आहेत. काही मतदारसंघात आरक्षण बदलल्याने काही नेत्यांना आपला गड राखता येणार नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी नव्या पक्षांचा आसरा घेतला आहे. काही ठिकाणी मात्र स्थानिक गटबाजीमुळे निष्ठावान नेत्यांना डावलले जात असल्याचे चित्र दिसत आहे. पक्ष बदलणाऱ्यांविषयी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी असून गावागावात ठराव संमत केले जात आहेत की जे उमेदवार पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले आणि आता परत आले त्यांना उमेदवारी देऊ नये. अनेक गावांमध्ये या मागणीसाठी स्थानिक बैठका होत आहेत. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील निष्ठेला प्राधान्य की संधीसाधूपणाला हा प्रश्न चर्चेत आला आहे. निवडणुकीच्या तोंडावर एकीकडे कार्यकर्त्यांची निष्ठा परीक्षेला लागलेली आहे, तर दुसरीकडे सत्तेच्या समीकरणांवर आधारित उमेदवारांच्या हालचाली सुरू आहेत. त्यामुळे पक्षाच्या आत आणि बाहेर दोन्हीकडे संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. राजकीय पातळीवर जिंकणारा चेहरा या संकल्पनेवर अनेक पक्षांनी भर देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मेहनतीपेक्षा लोकप्रियता, आर्थिक ताकद आणि मतदारसंघातील प्रभाव यांना जास्त महत्त्व दिले जात असल्याचे चित्र दिसते. परिणामी पक्षनिष्ठ कार्यकर्त्याचा आत्मविश्वास ढळत असून विचारांपेक्षा सत्ता हा दृष्टिकोन राजकारणात ठळकपणे जाणवतो आहे. अनेक ठिकाणी तिकीट वाटपाच्या आधीच गटबाजी वाढत आहे. स्थानिक स्तरावर बैठकांचे सत्र, आरोप प्रत्यारोप आणि मतदारांशी संवादाची नवी मोहीम सुरू झाली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची तयारी केवळ प्रचारापुरतीच न राहता अंतर्गत राजकीय संघर्षात रूपांतरित होताना दिसत आहे.
गावागावातील चर्चांमधून स्पष्ट होते आहे की यावेळी मतदारही संधीसाधू राजकारण्यांकडे संशयाने पाहत आहेत. मतदारांना विचारांपेक्षा स्थैर्य आणि निष्ठा अधिक महत्त्वाची वाटत असल्याचे अनेक ठिकाणी दिसून येत आहे. एकूणच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्माण झालेल्या पक्षांतराच्या लाटेमुळे पक्षांतर्गत असंतोष उफाळला आहे. तिकीट वितरणावरून निष्ठावंत कार्यकर्ते आणि संधीसाधू उमेदवार यांच्यात संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसात पक्षाच्या उमेदवारांच्या याद्या जाहीर झाल्यानंतर या नाराजीचे रूप अधिक स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीत पक्षनिष्ठा टिकते की संधीसाधूपणा जिंकतो, यावर संपूर्ण राजकीय समीकरण अवलंबून राहणार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.